तेरा मेला होत असणाऱ्या दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या या मेळाव्याच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगर शहराचा मेळावा आज राष्ट्रवादीचे अध्यक्ष संपददादा बारासकर यांच्या नेतृत्वाखाली आज होता है। करता पर, पर है। हो है। या ठिकाणी संपन्न होत आहे त्याकरता मी आता नाम उल्लेख परत कोणाचा घेऊन होणार नाही कारण भरपूर नाव आहे ह्या करता ज्यांच्याकरता आज हा मेळावा आयोजित केला गेला असे आपल्या नगरदक्षिणेचे लोकप्रिय खासदार आणि आपल्या महायुतीचे उमेदवार आदरणीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांचं मी या मेळाव्याच्या निमित्तानं ते आज आपल्याला या ठिकाणी आपल्या सर्वांमध्ये उपस्थित झालेत त्यांचं आपल्या सर्वच उपस्थितांच्या वतीनं तमाम नगरकरांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आपल्या सर्वांना सातत्याने माझे जरी ते वडील असले तरी आपल्या सर्वांना एक आधार बोर्ड म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांनाच सातत्याने एक व्यक्तिमत्व आदरणीय काका सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी महानगरपालिकेचे सर्व पदाधिकारी भोसले साहेबांचं नाव घेतो कारण की आता भोसले साहेब लॉन आपली आहे आणि त्याला काय चार्ज मिळणार आहे आपल्याला ते पण तुमचं नाव होत आहे तर आज आपण सर्वजण या होस्टेल लांड मध्ये या ठिकाणी कार्यक्रम आज आपला आयोजित केला गेला खर तर लोकसभेची उमेदवारी ही आपल्याला खासदार साहेब गेल्या काही दिवसापूर्वी जाहीर झाली जाहीर झाल्यानंतर तुमचा प्रचाराचा कार्यक्रम हा दक्षिणेमध्ये प्रचाराच्या निमित्त आपली सुरुवात झाली आणि अगदी गाव पातळीवरती एखाद्या वाडी वस्तीवरती तर अगदी एखाद्या तालुका स्तरावरती असणाऱ्या नगरपंचायतीमध्ये तुम्ही प्रत्येक ठिकाणी गाठी घेण्याचा कार्यक्रम संपर्क अभ्यास सुरू केला खर तर ज्या वेळेला तुम्ही खासदार झाले मागच्या पाच वर्षाला आताच पांढरे साहेबांनी उल्लेख केला रवी भाऊ त्यांनी तुम्ही मागाशी ऐकलं नाही पण मागाशी मंत्री पांडोळे साहेबांनी मग मनोगत व्यक्त केलं शिंदे सर आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आता काही लोक म्हणतील तुम्हीच मागच्या वेळेला यांच्या विरोधामध्ये उभं होते तुम्हीच यांच्या विरोधामध्ये भाषण करत होते आणि आम्हीच नव्हतो करत तेही आमच्या विरोधात करत होते कारण की उमेदवारी तशी होती आणि मग मंत्री पांढरे साहेबांनी ते काकांचे जुने सहकारी असल्या कारणाने त्यांनी सगळे विस्तृत माहिती दिली की त्यावेळेला सुप्रीमोंनी सांगितलं क्या तो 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 आता तो तो की आता तुम्हाला उमेदवारी करावं लागेल आणि काकांना देखील सांगितल्यानंतर काकांनी मला सांगितलं की तुला तो अर्ज भरायचा आहे तो फक्त अर्ज माझ्या हातामध्ये दिलेला होता आणि तो अर्ज त्यावेळेला आपण तो भरला आणि अगदी पंधरा वीस दिवसामध्ये सगळीच लोक आपण या नगर शहर सोडून प्रत्येक तालुक्यामध्ये आपण मंत्र्यांच्या गाठी भेटी घेण्याचं काम उपर्णत आहे त्यावेळेला आपण सगळ्या मंडळींनी केलं होतं तुम्ही जरी महिला असल्या तरी महिला देखील त्यावेळेस आज दिसा उन्हाळा आहे तसाच उन्हाळा मागच्या पाच वर्षाला देखील होता आपण सगळे लोक गावगाव वाडीवाडी वस्ती फिरत होतो आणि तुम्ही देखील त्या गोष्टीचा उल्लेख केला की आपण सगळे लोक संपर्क करत होतो आपला लोकसभा लढायचा काही त्यावेळेला प्रश्न उद्भवत नव्हता पण त्यावेळेला पक्षाची परिस्थिती अचानक काही गोष्टी समोर आल्या आणि त्या प्रकारे करावं लागला अजितदा देखील मला सूचना केल्या की आम्ही सांगतो तेवढा आहे पण जसं पांडर साहेब तुम्ही ज्या गोष्टीचा उल्लेख केला की आपले नेते अजितदादा असल्या कारणानं आज पक्ष तेच चिन्ह तेच आणि सूचनाही आपल्याला अजितदादांनी दिलेल्या आहेत आणि म्हणून मागच्या वर्षी दोन जुलैला आपण सगळे अजितदा भेटलो त्या राज्याचे पुन्हा महायुती सरकारमध्ये अजितदादा उपमुख्यमंत्री झाले आणि त्या माध्यमातून एक महायुती निर्माण झाली आहे महाराष्ट्रामध्ये आणि महायुतीचा परिणाम आपण सर्व माता भगिनीपासून बालमित्रांपासून अगदी ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ नागरिकापर्यंत आपण त्या महायुतीमध्ये सामील झाला तर त्याचे परिणाम आपण पाहिले की मागच्या काही दिवसामध्ये आपल्याला दोन टप्प्यामध्ये निधी प्राप्त झाला तो दीडशे कोटीचा डीपी रोड करता आणि आता सव्वेचाळीस कोटी रुपये सगळ्या नगरसेवकांच्या सुतल्या कामाप्रमाणे आणि हा दीडशे कोटीचा निधी चव्वेचाळीस कोटीचा निधी आपण जर पाहिला तर दीडशे कोटीचा डीपी रस्तान करता आहे चव्वेचाळीस कोटी रुपयांचा नगरसेवकांनी सुचवल्याप्रमाणे अगदी त्यांच्या गल्ली वळ्यातल्या कामांपासून अगदी प्राथमिक शूक्ष हा निधी पोहोचला आणि महायुतीमध्ये गेल्यानंतर त्याचे परिणाम आपल्याला पाहायला मिळत महायुतीमध्ये नसतो तर आपण आपलं राजकारण झालं असतं विरोधामध्ये बोललं तर अनेक वेळेला मीडियाचे प्रतिनिधी आपल्या उसून पकडतात पण त्याचा विरोधामधला हा प्रवास हा फार काळाचा नसतो काही चुकीचं बोललं कॉन्ट्रोवर्शियल बोललं तर दोन तीन दिवस मनुष्य चर्चेमध्ये राहतो पण चर्चेनंतर त्याचा ग्राहक पुन्हा खाली जातो आणि म्हणून बरेच लोक काहीतरी मी कॉन्ट्रवर्शियल बोललं पाहिजे मोठ्या लोकांवर बोललं की आपल्याला प्रसिद्धी मिळते पण आता रोज रोज करायचं सर किती मोठ्या लोकांवर कोण कोण बोलणार लोकांनंतर त्याचा कटाळा येतो लोक म्हणतात ते टी व्ही बंद करून टाक सकाळी असे बरेच वेळा लोक सांगतात आणि त्या चॅनल तरी बदल ते असं अनेक वेळ आपल्याला पाहिला मिळाला पण काही लोकांचं आता काय असतं पोट त्याच्यावर चालतं प्रपंच नाही उद्योग व्यवसाय काय नाही घरात भांडे गुंडे नसतात पण देशाच्या राजकारणावरती चर्चा करायला मात्र ते सकाळपासून सुरुवात करतात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे बऱ्याच लोकांना आम्ही सांगतो बाबा पहिले आपली घरचं बघ धंदा बघ काहीतरी व्यवसाय बघ आणि त्याच्यानंतर तू देशाच्या राजकारणावरती चर्चा करण्याचं काम कर आपल्याला कशी प्रगती येईल आपल्याला जर प्रगती यायची असेल तर आपण आताच व्हिडिओ क्लिप पाहिली आता काही लोक आता सांगतील आपल्याला व्हिडिओ क्लिप लागतील मागच्या पाच वर्ष लाव व्हिडिओ म्हणतील आता आपण बोललेलो होते ना आपण बोलला तू पण उमेदवारी केलीच आहे पण त्याच्यापेक्षाही तुम्हाला सांगतो की पाच वर्षातलं हे लोकसभा सभागृह आपण मागे सगळ्यांनी पाहिलं त्या लोकसभा सभागृह पाहायचं दाखवायचं कारणच ते की तिथं अशी माणसं आपल्याला पाठवू लागतात की त्या सभागृहामध्ये कुठतरी वजन असलं पाहिजे तिथून उड्डाणपूर आणता आला पाहिजे तिथून शहराच्या बाजूनी जो सातशे आठशे कोटी रुपयाचा रकमेचा असलेला रोड आणता आला पाहिजे आणि आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की देशाचा पंतप्रधान परत कोण होणार आहे कोण होणार आहे आणि आता आता विरोधात जाऊन करायचं का आणि म्हणून अशा माणसाला निवडून दिलं पाहिजे की जो पुन्हा त्या ठिकाणी मोदींच्या हाताला हात धरून आपल्या नगर करता पैसा आणला आणि म्हणून तो पैसा आज जसा आम्ही आजीदार्च्या हाताला हात धरला आणि आम्ही सांगितलं दादा त्यांना काय सांगितलं की आम्ही जरी आज तुमच्या परत असलो तरी आमच्या शहराचे प्रश्न सुटले पाहिजे आमच्या प्रत्येक समाज बांधवाचे प्रत्येक वेगवेगळा जो समाज असेल धर्म असेल त्याचे काम झाले पाहिजे आणि म्हणून आज प्रत्येक ठिकाणी आपल्याला मोठा निधी प्रत्येक उपनगरामध्ये मोठं पॅकेज आज आपल्याला राजीदानच्या हो माध्यमातून मिळालं आणि म्हणून हीच चेन ही लोकसभेच्या माध्यमातून खासदार साहेब तुमच्या माध्यमातून तिथं तुम्हाला पाठवून विकासाचं जे काम सुरू झाले ते आपल्याला पुढं चालू ठेवायचं कारण की आज तुम्हाला मिळवायचं नाही काय जसं शिंदे सर मला कालच सांगत होते की त्यांच्या आजोबांचा प्रचार काकांनी आम्ही त्या काळामध्ये केलेला होता आणि म्हणून ही सगळी टीम काम करत असताना आज तुमच्या सारखे लोक आज सक्षम आहे आणि म्हणजे एखादा सक्षम मनुष्य असला तर पुन्हा ज्या वेळेला एखादं काम मंजूर होतं त्या कामाला कुठे चालू करायला अडचण येत नाही आणि म्हणून या सगळ्या कामाचा वेग गती की देण्याचं काम त्या तुमच्या माध्यमातून ह्या नगर दक्षिण भागामध्ये करायचं आज आपण जर पाहिलं तर आता फक्त मागच्या बऱ्याच वर्षापासून आपल्याकडं पांडुरे साहेब आता आपल्या शहरामध्ये आपण काम करतोय शहरामध्ये डीपी आपण करतोय जवळपास आपला नव्वद टक्के प्रयत्न असतो की प्रत्येक रस्ता कॉन्क्रीटकरण करायचं करायचा आणि मग खासदार सुद्धा आम्ही सांगितलं की तुम्ही देखील आता हे गडकरी साहेबांना जास्त प्रयत्न करता तर जास्तीत जास्त कॉन्क्रीटकरण करायचं कामाचा प्रयत्न करा आणि म्हणून त्यांनी देखील प्रयत्न केला आणि आज आपल्याला संपूर्ण रिंग रोड आज त्यांच्याच माध्यमातून आज शहराच्या बाजूची जी रिंग तयार होती ती सगळी कॉन्क्रीट करण्याचा करण्याचा प्रयत्न त्यांनी आज आपल्याला केलेला आपल्याला पाहायला मिळतो आज तालुक्याचा आपल्याला मार्ग सांगता येणार नाही कारण तालुका स्तरावरती आम्ही अजून गेलो नाही की कुठल्या कुठल्या तालुक्यामध्ये तुम्ही काय काय केलं नाही आज आधी खरं तर जामखेडपासून पाहिलं तर राऊरीपर्यंत इकडं आपला दग नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ आहे इथं शिरूच्या बोट नदी बसून तर इकडे आपल्या संत भगवान बाबा गडापर्यंत आपला हा लोकसभा मतदारसंघ आहे अरे या सगळ्या परिस्थितीमध्ये भौगोलिक दृष्ट्या आपण जर पाहिलं तर आज आपल्याला प्रत्येक काम तुम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आज तुमचं काम हे पोचेल आणि म्हणून पोचवत असताना सक्षम लोक त्याच्यामध्ये खर्च असणं गरजेचं असतं आज नगरच्या बाहेर पडायचं म्हटलं तर नगर काळमार असतं असं नगर जामखेड रस्ता असेल नगर दौंड रस्ता असेल आणि सगळे रस्ते आज तुमच्या माध्यमातून कुठेतरी का टाकताना आपल्याला पाहायला मिळतात आता फक्त पातळी रस्ता देखील आता मागच्या काही सहा महिन्यामध्ये पूर्ण पूर्ण दरडा सुरू झाला आता फक्त राहिला तो आपल्या नगर शिर्डी मारला त्याचं देखील आता टेंडर झाले आता फक्त लोकसभेचं आचारसंहिता झाली की त्याही कामाला आपल्याला पुढं मारायला सुरुवात झाली पाहायला मिळेल मग हे सगळे कामं ज्यावेळेस होतात त्याच्यामध्ये सक्षम लोक त्यावरती खुर्चीवर देखील लागत असतात आज घ्या या माध्यमातून आपण सगळेजण एक मेळावा घेतला मेळाव्याच्या माध्यमातून आता उद्यापासून आपल्याला प्रत्येकाला फॉर्म भरण्याची तारीख असेल त्या दिवशी देखील आपल्या सर्वांना मोठ्या संख्येनं आपल्याला या सर्व कार्यक्रमामध्ये आपल्याला फॉर्म भरण्याच्या माध्यमातून आप आपल्याला सहभागी सहभागी थुण, सह व्हायचं आहे आणि उद्याच्या आप काळामध्ये आपल्याला प्रत्येक कामामध्ये आपल्याला पुढाकार घेऊन कुठंतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अजितदादा हे आपली नगर शहरातले आपल्याला एक कुठतरी मताच्या माध्यमातून ताकद देण्याचं काम आपल्याला ताकद दाखवून घेण्याचं काम आपल्याला उद्याच्या तेरा मेच्या निमित्तानं आपल्या सर्वांना करायचं आज आपण मेळावा घेतला प्रत्येक लोक आपापल्या भागातून प्रत्येक प्रतिनिधी प्रत्येक अगदी गल्ली भावातून आज आपल्या माता भगिनी असतील तुमचे लहान लहान मुलं असतील ज्येष्ठ नागरिकांपर्यंत आपल्याला या ठिकाणी लोक आले आपल्याला पाहायला मिळतात उत्स्फूर्त पाहायला मिळतात आणि हे उत्स्फूर्तपणा हा फक्त आणि फक्त तुम्हाला सांगतो हा उद्याच्या भविष्य पाहतो की उद्याचं भविष्य कसा असणार आहे आणि भविष्य ते सक्षम लोकांच्या हातामध्ये असणं फार गरजेचं असतं काय तर एखादा माणूस जर कमकत असेल तुम्हाला सांगतो तर तो फार काय तर धरू शकत नाही आता लोक आता सुरू झाले पण मला वाटत नाही की आता ही फार दिवस आहे एवढं सोपं त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये भोसे साहेब एवढं काही सोपं नसतं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे म्हणून आता आपल्याला जे काम सुरू करायचं आहे तर ते आपल्याला अगदी द्वनं करायचं आजी दादांचं सातत्याने तुम्हाला सांगतो आताही साहेब मला सात वाजता त्यांचा फोन आला की काय नियोजन आहे मी त्यांना सांगितलं की आता थोड्या वेळामध्ये आमचा कार्यक्रम सुरू होणार आहे आणि मेळावा घेतल्यानंतर उद्यापासून आम्ही सगळ्या प्रत्येक भागाभागामध्ये आमचं काम जे सुरू झालेलं आहे त्यांना देखील हळूहळू गती देण्याचं काम आम्ही करणार आहोत या माध्यमातून खरं तर बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत सांगण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत उमेदवार कोण आहे काय त्याचा आपल्याला चिंता करायची नाही बऱ्याच वेळेला लोकांना वाटतं आता अशी पोस्ट आली आता याच्या भाषण झालं अरे ते बाबा ती निवडणूक आहे निवडणूक जसे मी पाच वर्षाला आरोप केले तसेच आरोप आता होणार आहे त्याच्यापेक्षा वेगळं का काय होणार नाही पण आरोप करून किंवा फक्त कुठंतरी वेगळी रील बनवून हे काय काम चालत नाही रील बनवायचे असतील तरी मग आपण स्क्रीनवर पाहिजे जसे रील बनवले पाहिजे <laughs> लागतात हे लोकांच्या करतात नगरसेवक कशा करता निवडून देतो ताई आपण नगरसेवक प्रभाकार कष्ट सोडवण्याकरता देत असतो उद्या रस्ता लाईट पाणी ड्रेनेज ही सगळी व्यवस्था आपल्याला आम्ही पाहतो आम्ही सगळेजण लोक बरोबर असतो यांना म्हणजे अगदी रात्रीच्या वेळेला जरी साफ जरी लागलं तरी तुम्हाला सांगतो आमच्या नगरसेवक मंडळीला फोन येतो आणि या सगळ्या लोकांना सर्व मित्राचे फोन येतो संबंधित सम, त्यांच्या जवळच्या लोकांचे फोन असतील जा त्या लोकांना काय अडचण म्हणजे बदलत का म्हणून ही जी प्रक्रिया असते नगरसेवक असेल महानगरपालिकेचे वेगवेगळे पदाधिकारी असतील माझ्यासारखा कार्यकर्ता जेव्हा आमदार म्हणून काम करत असेल हे सगळे किंवा खासदार म्हणून असतील हे सगळी लोक कामा करता मिळून दिले असतात आणि काम करण्याचा प्रयत्न या प्रक्रियेतून आपल्याला करावा लागतो आणि म्हणून आज या एक चांगल्या प्रकारे त्यांच्या अगदी वादवांपासून या राजकीय सामान्य क्षेत्राचा एक वेगळा वारसा आहे आणि त्यामुळे याचा उपयोग आपल्याला तुम्हाला सांगतो सर्वसामान्यांच्या प्रश्नांपासून नगर नगरदक्षिणेच्या विशेषतः आपल्या शहराच्या विकासाच्या प्रश्नाकरता आपल्या पूर्ण करून घ्यायचा आहे त्यावेळेला देखील त्यावेळेला उड्डाणपुराचं काम सुरू झालं बरीच लोक त्यावेळेला चर्चा करत होती की आता हे दोघ विरोधामध्ये लढली आणि एकत्र आले तुम्हाला सांगतो जर आम्ही त्यावेळेस देखील विरोध करत असत असतो एकमेकाला विरोधाला विरोध करत असता तर तुम्हाला सांगतो आता आपण चित्र पाहते उड्डाणपुलाच तर उड्डाणपूल दोन हजार चार पासून तर चोवीस पर्यंत आज आपल्याला पाहायला मिळाला नसता चार पासून स्वप्न होतं लोकांचं की या शहरामध्ये उड्डाणपूल झाला पाहिजे आणि आता एक नाही तर आता अनेक उड्डाणपूल आपल्याला येणाऱ्या काळामध्ये शहरामध्ये करायचे भविष्यातलं आपलं स्वप्न आता जसं आज शहर वाढते दहा वर्षामध्ये आपण शहराची भौगोलिक दृष्टी पाहिली तर प्रत्येक उपनगर अगदी चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार लोक पुढे गेलेला आहे आणि म्हणून या उपनगरांच्या विकासाकरता शहराच्या अनुषंगाने उद्याचे हद्दवाट लक्षात घेतात आपल्याला केंद्र सरकारच्या माध्यमातून असो राज्य सरकारच्या माध्यमातून असो आपल्याला कुठंतरी चांगला निधी आणायचा आहे आणि म्हणून प्रयत्न करायचो त्यामुळे त्यामुळं आपल्याला सक्षम लोक या सगळ्या प्रक्रियेमध्ये असणं गरजेचं आहे आणि उद्याच्या काळात तुम्हाला सांगतो रील येतील भाषण येतील यांच्या येतील हे सुद्धा बोलतील हे बोलायला काही कमी नाही तुम्ही त्यांची काही काळजी करू नका बोलते ते आम्ही त्यांना सांगत असतो की तुम्ही जरा जास्त बोल पण ते म्हणतात मी बोलणार ते काय ऐकाय करत नाही पण त्या पेक्षा तुम्हाला सांगतो उद्याच्या भविष्यातल्या असे रील आपल्याला असे लोक निवडून देईल आपल्याला तयार करायचे आणि बाहेर गेल्यानंतर आपल्याला सांगता आलं पाहिजे की आमचा खासदार या संस्थेमध्ये बोलणारा खासदार आहे आमचा खासदार प्रश्न मांडणार आहे आमचा खासदार जसं मी धरू शकतो आमचा खासदार मोदींना धरू शकतो असा खासदार आपल्याला त्या लोकसभेच्या म्हणून पाठवायचा आहे आणि त्याच्या आपल्या प्रत्येकाच्या उद्याच्या उज्ज्वल भविष्याकरता ही सगळी निवडणूक आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि म्हणून ही काय कुठल्या कोणाच्या अस्थिप लढा नाही तुम्हाला सांगतो ही काय सगळे मोठे लोक आहेत तुम्हाला सांगतो कोणाची काय अस्तित्व लढा नाही ही फक्त आणि फक्त उद्याच्या पिढीची निवडणूक आहे उद्याच्या शहराच्या या नगरदक्षिणेच्या मतदारसंघाच्या कामाची निवडणूक आहे आणि त्याच्यामुळं या सगळ्या करता आपल्याला कोणतरी काम करायचं त्यामुळे तुम्ही प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी उभा राहायचं आणि उद्याच्या तेरा तारखेपर्यंत आपल्याला प्रत्येकाला चर्चा बरेच करत असतात लोक पण चर्चेतला विषय फक्त चर्चेत, चर्चेत राहत असतो तो कधी पुढं मतरूपी आपल्याला पाहायला मिळत नाही त्यामुळे तुम्हाला सांगतो की आपल्याला कामा करता सगळं हे काम पुढे घेऊन जायचंय त्यामुळं आपण प्रत्येकाने या तेरा तारखेला आपल्या आता सगळं अनुक्रमांक असेल चिन्ह असेल हे सगळं आपल्याला मिळणार आहे पण त्यानंतर आपण प्रत्येक प्रचार दौऱ्यामध्ये आपण प्रत्येकजण भेटत राहणार आहे त्यामुळे आपण पुढच्या टप्प्याटप्प्यामध्ये आपण भेटत जाऊ सगळी प्रक्रिया पुढं घेऊन जाण्याची जबाबदारी ही आजी दादाने आपल्याला सूचना केल्याप्रमाणे आपल्याला या नगर शहरामध्ये आपल्याला प्रामुख्याने दाबवण्याकरता आपण प्रत्येकाला काम करायचं आहे त्यामुळं आज आपण खासदार साहेबांनी देखील निमंत्रित केलं त्यांना सांगितलं आम्ही आता राष्ट्रवादीचा मेळावा आयोजित केला तुम्हाला जर संध्याकाळी जर वेळ मिळाला तुम्ही कुठल्याही तालुक्यामध्ये असले तर जाता जाता नगर शहरामध्ये तुम्ही येऊन जा आता बरेच लोक संपर्क करत असतात फिरत असतात पण तुम्हाला सांगतो ते लोक फक्त निवडणूक आयोग करत असतात निवडणूक संपल्या तरी लोक तुम्हाला सांगतो दिसेल आणि उद्याही निवडणूक संपल्यानंतर ते लोक दिसणार नाही आम्ही देखील पाहतो की तसं पाहायला गेलं तर आता आम्ही ज्या वेळेला ते निवडून आले त्यांच्यानंतर चार पाच महिन्या आमच्या निवडणुका आल्या आणि लगेच तुम्हाला सांगतो मार्च नंतर लॉकडाऊन लागला दीड पावणे दोन वर्ष आपल्या सगळ्यांचे तुम्हाला सांगतो कामाच्या बाबतीमध्ये ते वाया घे फार काय कामाला स्कोप करताना आणि म्हणून आपल्याला आता उद्याच्या काळामध्ये की सगळं काम पुढे नेण्याकरता आपल्या सर्वांना आता ही निवडणूक हातामध्ये घ्यायची आणि मतारूपी आपल्याला फार ते रील भेटलेच पाहिजे किंवा रील वेगळा काहीतरी आलाच पाहिजे असं न करता मतारूपी जेव्हा मतपेटी उघडती तेव्हा आपल्याला कळतं बऱ्याच वेळेला लोक फार पुढं पुढं त्या रीलमध्ये पाहताना दिसतात पण त्याला त्या रील मधल्या लोकांना सुद्धा तुम्हाला सांगतो कुठेही घरामध्ये सुद्धा किंमत नसते आज लोक ते रीलमध्ये फिर फिरत असतात स्वतःच बनवतात स्वतः ते व्हायरल करतात संबंधित लोकांना फोन करतात माझा रील लाव जरा माझ्या काहीतरी घे काहीतरी कर बनवून घेतात असे देखील लोक दुर्दैवा हरकत नाही आता सोशल मीडिया कसं आहे ते जीव झाल्यापासून परत फुकट झालेलं आहे त्याच्यामुळे त्याला काही फार खर्च येत नाही पण करू द्या की चर्चेपचा विषय फक्त चर्चेत ठेवायचा पण निवडणूक की मतारूपानं आपल्याला पेटीतून दाखवून द्यायची की तुम्ही ज्या भागात राहता तिथं किती मत आहे हे समोरच्या माणसाला किती मत आहेत आपल्याला किती मत आहेत हे मत तुमत असतं आणि म्हणून संपत तुम्ही मतातून तुम सांगत असता या बूथमध्ये एवढे मत पडले या वर्डामध्ये एवढे मत पडले ते मतून दिसत असतं त्यामुळे आपल्याला ज्या वेळेला चार जूनला त्या देशाचा निकाल लागल तर त्यावेळेला आपल्या नगरदक्षिणेचा निकाल आपल्या सगळ्यांच्या प्रमाणे खासदार विजय विखे पाटील साहेबांचा आपल्याला निकाल मोठ्या फारकानं आपल्याला राखोच्या माताने या ठिकाणी दाखवून द्यायचा त्यामुळे आपण प्रत्येकाने या मेळाव्याच्या माध्यमातून आपण सर्वांना दाखवून द्यायचं त्यामुळं अधिक सी घेणार नाही बरीच लोक बोलणार होती बरेच लोकांची नावं आता आमच्याकडे आले होते पण सुरेश भाऊ म्हटले आता फार वेळ घेऊ नका तुम्हीच आता दोन शब्द बोला त्याच्यामुळे ज्याचा कोणाचा राग असेल की सुरेश भाऊन तुम्हाला मला सूचना केली की भाषण काय तुम्ही आता करू नका त्याच्यामुळे त्याला जबाबदार हाच मनुष्य आहे त्याने कोणाला काय मला सांगितलं की तुम्ही आता उठ आणि भाषण करा त्यामुळे आता जेवढे बोलणारे होते सगळे आपण आता लोकं आहोत आपण रोज भेटणार आहोत पण बोलायची संधी आपल्याला बऱ्याच लोकांना मिळाली नाही त्याबद्दल आपल्या सर्वांची दिलगिरी देखील व्यक्त करतो पण हरकत नाही पुढच्या ज्या ज्या काही कार्यक्रम होत्यामध्ये आपण निश्चित आपली जी काही भावना असेल ती व्यक्त करण्याची संधी आपण तुमच्या प्रत्येकाच्या माध्यमातून आपण भरून काढू जेवढंच आजच्या कार्यक्रम बोलतो आणि आपण सर्वांनी आता कार्यक्रम संपल्यानंतर खासदार साहेबांचं मनोबल व्यक्त होईल वे ते आपल्याला भावना व्यक्त करतील मार्गदर्शन करतील आणि त्याच्यानंतर आपण कुणीही भोजनाचा आस्वाद घेतल्याशिवाय जाऊ नये की आपल्या नंबर त्याची विनंती करतो धन्यवाद जय हिंद